औज बंधारा कोरडा पडल्यानं उजनी धरणातून भीमा नदीत पंधरा जानेवारीपासून आठ क्युसेक्सनं पाणी सोडण्यात येणार आहे.
औज आणि चिंचपूर बंधाऱ्यातून शहराला पाणी पुरवठा होतो. औज बंधारा कोरडा पडला आहे, तर चिंचपूर बंधाऱ्याची पाणी पातळी दोन पूर्णांक पस्तीस मीटर आहे. औज बंधाऱ्यातून टाकळी इंटेकमध्ये पाणी घेतलं जातं. टाकळी इंटेकमध्ये शुक्रवारी साडेनऊ फूट पाणी होतं. शनिवारी ते नऊ फुटांवर आलं. हे पाणी आणखी दहा दिवस पुरेल असा पाणी पुरवठा विभागाचा अंदाज आहे. उजनीतून सोडलेलं पाणी औज बंधाऱ्यात पोहोचण्यासाठी दहा दिवसांचा कालावधी लागतो. ग्रामदैवत सिद्धेश्वरांची यात्रा आणि मकर संक्रांतीचा सणही दोन दिवसांवर येऊन ठेपलाय. या काळात शहरामध्ये पाणी टंचाई होऊ नये यासाठी महापालिका आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांना पत्र पाठवून उजनीतून पाणी सोडण्यात यावं अशी मागणी केली. उजनी धरणातून सोडलेलं पाणी आठ दिवसात औज बंधाऱ्यात येईल. महापालिकेकडं सध्या पंचवीस जानेवारीपर्यंत पुरेल इतकं पाणी आहे. उजनीकडील वितरण व्यवस्थेवर आमचं लक्ष आहे. शहराला पाणी कमी पडू नये याची काळजी आम्ही घेत आहोत. पंधरा जानेवारीला आठ हजार क्युसेकनं भीमा नदीत पाणी सोडण्यात येईल असं आयुक्तांनी सांगितलं.